चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने झेंडा फडकविला असून सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. काँग्रेसचे सहासष्ट पैकी ते तीस नगरसेवक निवडून आले आहे. बहुमताच्या आकड्यापासून भाजप थोडा दूर राहिला. भाजपने सहासष्ट पैकी चोवीस जागा जिंकल्या आहेत. भाजप दुसऱ्या क्रमांकावर असून त्याचे चोवीस नगरसेवक विजयी झाले आहे. तसेच शिवसेना वंचित बहुजन आघाडी युतीचे आठ नगरसेवक निवडून आले, तर अपक्षाला दोन, बहुजन समाज पार्टीला एक जागा, एम I am एक जागा मिळालेली आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि एकोरी प्रभाग क्रमांक दहामधून निवडणूक लढवत असताना अनेक संघर्ष करावे लागले, पण हा विजय सत्याचा विजय झालेला आहे. मी नेहमी म्हणतो की चंद्र, सूर्य आणि सत्य हे कधी लपणार नाही आणि सत्याचा विजय खरंच झालेला आहे. मी माझ्या संपूर्ण मतदात्यांचे, माझ्या सर्व बंधूंचे, सर्वांचे अगदी हृदयातून, अंतकरणातून खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थामध्ये हा विजय माझ्यासोबतच त्यांच्यापेक्षा खूप जास्त त्यांचा विजय आहे. आमच्या नेत्या, आमच्या मार्गदर्शक खासदार प्रतिभाताई धानोरकरजी असतील, विजूभाऊ वडेट्टीवारजी असतील, सुभाषभाऊ धोटेजी असतील, विनोदभाऊ दत्तात्रय असतील, सर्व या लोकांनी अथक परिश्रम करून मला तिकीट मिळवून देण्यापासून तर मला विजयापर्यंत साथ दिल्याबद्दल मी माझ्या संपूर्ण नेत्यांचं, संपूर्ण काँग्रेस पक्षाचं, प्रत्येक कार्यकर्त्याचं हृदयातून, अंतकरणातून खूप खूप धन्यवाद.
ये विजय मैं मेरा नहीं मानते हुए मेरे प्यारे भाई जिन्होंने मेरे साथ में पिछले पंद्रह दिन से भूखे प्यासे रहकर भी मेहनत की है, आज मैं ये विजय उनको समर्पित करता हूँ. ये उन्हीं का विजय, उन्हीं के कारण आज मैं जीत के आया हूँ. आज यहाँ कांग्रेस कभी नहीं आई थी, आज कांग्रेस हमारे प्रभाग में वो पहली बार चुन के आई है प्रभाग नंबर दो से। हमारी कुछ सीटें पचास एक वोट से गिरी है, नहीं तो हमारा पैनल भी बहुत जोरदार लड़ाई लड़ा है। ये सब जीत जो है मैं, मैं समर्पित करता हूँ मेरे पूरे प्रभाग के मेरे भाइयों को, जिन्होंने भूखे प्यासे रह के भी मेरे साथ मेहनत करके तन मन धन से मुझे चुना के ला के दिया। और मैं विश्वास करता हूँ कि इस आने जीत के बाद में अब मैं हर तरीके से अच्छे से काम करके मेरे भाइयों के साथ जो अन्याय हो रहा था इतने सालों से, जो हमारा प्रभाग विकास से वंचित था, वो अब हम आगे चालू करेंगे और एक प्रभाग अच्छा बना के रहेंगे हम लोग।
सच
माझ्यावर अनेक आरोप झाले, माझ्यावर अनेक आरोप झाले, पण जनता जनार्दनाचा आशीर्वाद जेव्हा असतो तेव्हा माणूस विजयी होतो. सच्चाई परेशान करती मगर पराजित नहीं करती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 जय.
सभी को नमस्कार. इंडस्ट्री इंडस्ट्री प्रभाग क्रमांक छः से मैं कागट से राजेश मुरली अडूर, मेरी तमाम रेतौरी कॉलोनी की जनता, मेरे भाई, मेरी माता बहनों के आशीर्वाद से मैं चुन के आया. आदरणीय हमारे नेता विजय वडेट्टीवार, आदरणीय खासदार प्रतिभा धानोरकर, आदरणीय हमारे जिलाध्यक्ष सुभाष भाऊ थोटे, इन सभी के नेतृत्व में और हमारे यहाँ पर जितने मेरे भाई है सबके आशीर्वाद से, सभी रेतौरी कॉलोनी समाज जनता के आशीर्वाद से मैं चुन के आया. मैं सभी का आभारी हूँ. धन्यवाद.
वडगाव प्रभागातला विजय हा इतिहास आहे. वडगाव प्रभागातील मतदारांनी एक इतिहास घडवला आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि जनविकास सेनेच्या आघाडीचे गटामधून सौ मनीषा विलास बोबडे यांनी माजी नगराध्यक्षांचा पराभव केला. गट ब मधून श्री महादेव दुर्जनराव दलकी या नवख्या उमेदवाराने या ठिकाणी दणदणीत विजय मिळवलेला आहे काँग्रेसच्या उमेदवारांनी. त्यासोबतच गट क मधून सौ प्रतीक्षा अक्षय येरगुडे यांनी दोन वेळा माजी महापौर आलेल्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. गट ड मधून मी स्वतः चोवीसशे पंचवीसशेच्या लीडने या ठिकाणी विजयी झालेलो आहे. आम्ही केलेल्या कामाचा आणि जनतेने या ठिकाणी आम्हाला जे प्रेम दिलं, मतदारासोबत मतदानासोबत प्रेम दिलं, त्याचा हा मतदारांच्या मतदारांच्या प्रेमाचा विजय आहे. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही जी लढाई लढली होती त्याच्यावर जनतेला शिका शिक्कामोर्तब केलेला, आम्ही जनतेला न्याय देऊन राहू. त्यासोबतच काँग्रेसचे नेते आदरणीय श्रीमती खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर, आदरणीय माजी आमदार श्री शिवाजी धोटे, आमदार श्री सुधाकररावजी अडबाले सर आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय आमदार श्री विजय वडेट्टीवार साहेब, सोबतच शेकापचे आदरणीय श्री जयंत पाटील या सर्वांनी जे मार्गदर्शन केलं, या ठिकाणी आघाडी करण्यासाठी सहकार्य केलं आणि आम्हाला वेळोवेळी मदत केली. आणि या ठिकाणी जनविकास सेनेचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी जी रात्रंदिवस मेहनत घेतली आणि सोबतच आपापल्या विचारधारेचे आपापल्या पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून प्रभागातील वेगवेगळ्या आमच्या दोस्ता मित्रांनी जी मदत केली, सहकार्य केले, त्या सगळ्या पडद्यामागच्या सूत्रधारांचा विजय आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि चंद्रपूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही काम करू असं या ठिकाणी मी.
होणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वडगाव प्रभागामधून जनतेने जो आम्हाला एक कौल दिला आहे, आमच्या आघाडीला जो कौल दिला आहे त्याचा आम्ही आभारी आहे आणि आमच्या नेत्यांचा पण आम्ही आभारी आहे, ज्यांनी आमच्यावर एवढा मोठा विश्वास टाकून एवढी मोठी आघाडी घडवून दिली. पप्पू भैयाच्या पॅनल सोबत आमची जी आघाडी झाली, लोकांनी जो आम्हाला एक कौल दिलेला आहे तो आम्ही सार्थक.
जो भारतीय जनता पार्टीने जो मला तिकीट देऊन जो माझा मान सन्मान वाढवला, त्यामुळे हा विजय भारतीय जनता पार्टी आणि वार्डातल्या समस्त नागरिकांचा विजय आहे.
महा महाकाली प्रभाग बारामधून मी विजयी झालेली आहे. मी चंद्रपूरची प्रथम महापौर महिला दोन हजार बारामध्ये होती आणि जनतेने म्हणजे महाकाली प्रभागातल्या जनतेने माझ्यावर पुन्हा विश्वास दाखविला आणि म्हणजे पुन्हा निवडून आले. मी त्याबद्दल चंद्र माझ्या महाकाली प्रभागातल्या संपूर्ण जनतेचे मी खूप अभिनंदन.
सचिन कोतपल्लीवार, विठ्ठल प्रभाग, विठ्ठल मंदिर वार्ड प्रभाग पंधरामधून उमेदवार म्हणून निवड हे झाली, माझी निवड झालेली आहे.
जनतेची सेवा करण्यासाठी मला नवीन मिळालेला चान्स आहे. मी पहिली म्हणजे फर्स्ट टाइम उभी झालेली आहे. जनतेचा विश्वास आहे माझ्यावर, त्याच्याचमुळे त्यांचे.
सर्वप्रथम जय भीम, नमस्कार. माझा विजय झाला. जे आमचे सगळे माझे मतदार बंधू भगिनींनो आहेत आणि माझा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी आणि सगळे माझे जनता वार्ड प्रभाग क्रमांक तेरा यामधून संपूर्ण जनतेने माझा विश्वास ठेवला आणि पक्ष वंचित बहुजन आघाडी पक्षाने माझा विश्वास ठेवला, परत दुसऱ्यांदा मला निवडून दिलेलं आहे.
चंद्रपूर महापालिकेतील भाजपचे अपयशी आणि जनविरोधी कारभाराला जनतेने नाकारले, असं काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार म्हणाले. या विजयाने संपूर्ण चंद्रपूर शहरात काँग्रेस कार्यकर्ते व नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून ठिकठिकाणी जल्लोष, फटाके व गुलाल उधळून हा विजय साजरा करण्यात आला. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने शहरातील विविध प्रभागात घवघवीत यश मिळवत भाजपचा पराभव केलाय.
बहुमत मिळवण्यामध्ये आम्हाला आता सर्वात मोठा पक्ष आणि महानगरपालिकेवर काँग्रेसची आणि मित्र पक्षाची सत्ता येण्यामध्ये आता कुठेही आम्हाला अडचण नाही आणि जनतेने ठरवल्याप्रमाणे हा निकाल अपेक्षित होता. हा सर्व निकाल जो मिळाला, यश मिळालं, हे चंद्रपूर वासियांनी ठरवून जो भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झाला, या महानगरपालिकेचं संपूर्ण वाटोळं केलं गेलं, त्याचा बदला जनतेने घेतला आणि महाविकास आघाडीला मी असं म्हणेल की काँग्रेस आणि मित्रपक्ष आमच्या जे बहुमत दिलं त्याबद्दल चंद्रपूरवासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि चंद्रपूरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे मनापासून धन्यवाद की आपण पुनश्च या शहरावर काँग्रेसला काँग्रेसवर विश्वास ठेवला आणि घवघवीत असं यश दिलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी जाहीरपणे. ती नॅचरल युती होती पप्पू देशमुखांच्या बरोबर, हे धरून पप्पू देशमुख धरून आता आमच्याकडे तीन आहेत. आमचे जवळचे काही आमच्या आमच्या ज्यांना उमेदवारी नाकारली होती असे निवडून आलेले काँग्रेसचेच विचाराचे दोन माणसं आहेत. म्हणजेच आज आम्ही आता बत्तीस वर पोहोचलो आहोत आणि उबाठांचे सहा आहेत. ते जर सोबत आले तर बत्तीस आणि सहा अडतीस, आणि इतरही आमच्या सोबत संपर्कात आहेत. चाळीस ते एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत हा आकडा जाईल आणि निर्विवाद बहुमत आम्हाला प्राप्त होईल आणि विजय आपला सत्ता स्थापन करण्यामध्ये आजही अडचण नाही आणि उद्याही अडचण येणार नाही.
सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेशी म्हणजे उबाठा गटाशी बोलणी झाली आहे का तुमची?
आमचं बोलणं झालं आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, ते मिरवणुकीत आहेत आणि त्यांच्यावर बसणार आम्ही. त्यांना सुद्धा आमचा आग्रहाचं हे असणार आहे. आपण सर्व मिळून जे काही आमच्या आघाडीतले पक्ष होते महाराष्ट्रात त्या सगळ्यांना घेऊन सत्तेसाठी आम्ही पुढे जाणार आहोत.
चंद्रपूर शहर महानगरपालिकेत काँग्रेस पक्षाला मिळालेले हे अभूतपूर्व यश म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती यांच्यातील लढाईत सर्वसामान्य जनतेने दिलेला ऐतिहासिक कौल आहे. अहंकाराचा पराभव करून चंद्रपूरच्या स्वाभिमानी मतदारांनी लोकशाहीची ताकद दाखवून दिली आहे. हा विजय माझ्या एकटीचा नसून प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आणि शहराच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या तमाम चंद्रपूरकरांचा आहे, अशी भावना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केली.
नक्कीच ज्या पद्धतीचं न विजय आम्हाला न मा नगरपालिकेत मिळाला होता तोच विजय परत अपेक्षित आम्हाला होता आणि तो विजय या महापालिकेत सगळ्या या चंद्रपूरकरांनी दिला, त्यासाठी मी चंद्रपूरकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कुठंतरी या दहा वर्षाच्या काळात भाजपाच्या सत्तेला सगळी जनता कंटाळली होती आणि ते कंटाळलेली जनता मतात परिवर्तन होऊन या ठिकाणी आम्हाला कुठंतरी बहुमताच्या जवळपास आम्ही पोहोचलो. मला विश्वास आहे नक्की आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेत सत्ता स्थापन करणार, महापौर हा काँग्रेसचा या ठिकाणी बसणार आणि ज्या पद्धतीचं घवघवीत यश हे काँग्रेस पक्षाला मिळालं, जनतेचा कौल हा आमच्या बाजूने होता आणि कुठंतरी सगळ्या कमिशनखोरांना बाजूला ठेवून स्पष्ट आणि स्वच्छ सरकार लोकांना हवं होतं आणि ते अपेक्षित सरकार आम्ही या चंद्रपूरकरांना नक्की देऊ. जो विश्वास चंद्रपूरकरांनी आमच्यावरती टाकला त्या विश्वासाला कुठेही आमचे हे काँग्रेसचे निवडून आलेले शिलेदार तडा जाऊ देणार नाही याची काळजी नक्की या ठिकाणी घेईल. परत एकदा मी सगळ्या चंद्रपूर मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास आम्हाला टाकला त्या विश्वासाला सार्थकी नक्की आमचे हे शिलेदार लावेल, सार्थकी लावेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मॅजिक फिगरला आकडा जरी कमी असला तरी आमचे जवळपास आम्ही म्हणजे बहुमताच्या जवळपास पोचलो आणि लागणारी जे एक दोनची संख्या आहे ती आम्ही आमचे जे काही मित्र पक्ष असतील त्यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी शंभर टक्के म्हणजे शिवसेना असतील, म्हणजे आता मशालचा तर विषय नाही, युबीटी असेल, वंचित असेल आणि काही अपक्ष पण असेल, त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचं सरकार नक्की स्थापन करू.